मिरजेत राष्ट्रवादी हारगे गटात फूट, माजी उपजिल्हा अध्यक्षा राधिका हारगे यांचा जयंत पाटील यांना रामराम, राष्ट्रवादी ajitpawar गटात प्रवेश, जिल्हा अध्यक्षपदी निवड जाहीर. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मिरज शहरातील राजकारणात बदल होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अनेक नगरसेवक आणि पक्षाचे पदाधिकारी हे योग्य वेळेची वाट पाहत असून आगामी लोकसभा विधानसभा निवडणुकीच्या निकालावर पक्षप्रवेश करणार असल्याची चर्चा सुरू आहे. या निकालाआधीच राष्ट्रवादी जयंतराव पाटील गटात फूट पडली आहे. जयंतराव पाटील कट्टर समर्थक समजल्या जाणाऱ्या राधिका हारगे यांनी जयंत पाटील यांच्या नेतृत्वाला रामराम ठोकून ajitpawar राष्ट्रवादी गटामध्ये प्रवेश केला आहे. राष्ट्रवादी जयंत पाटील गटाच्या त्या जिल्हा उपाध्यक्ष होत्या. माजी स्थायी समिती सभापती, माजी नगरसेविका संगीताताई हारगे आणि राधिका हारगे या एकाच नाण्याच्या दोन बाजू म्हणून ओळखल्या जात होत्या. संगीता हारगे यांची नुकतीच राष्ट्रवादी जिल्हा अध्यक्षपदी निवड जाहीर झाली. या निवडीनंतर राधिका हारगे यांचा गट नाराज झाल्याची चर्चा होती. जयंतराव पाटील यांच्या नेतृत्वाला रामराम ठोकून राधिका हारगे यांनी ajitpawar गटात प्रवेश केलेला आहे. राष्ट्रवादी ajitpawar गटाच्या जिल्हा अध्यक्षपदी राधिका हारगे यांची निवड करण्यात आली आहे. महिला आघाडी प्रदेश अध्यक्ष रुपालीताई चाकणकर यांच्या हस्ते त्यांना नियुक्तीपत्र देऊन पुढील वाटचालीला शुभेच्छा देण्यात आल्या आहेत.
नमस्कार. सौ राधिका मिलिंद हारगे यांची आमच्या राष्ट्रवादी महिला काँग्रेस पक्षाच्या वतीनं SANGLI शहर जिल्हा अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. मी राधिकाताईंचं मनापासून अभिनंदन करते. त्यांच्या पुढील राजकीय वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा देते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार, कार्याध्यक्ष प्रफुलभाई पटेल, राज्याचे प्रांताध्यक्ष आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब यांना अभिप्रेत असणारी संघटना वाढवण्यासाठी राधिकाताई चांगल्या पद्धतीने काम करतील हा विश्वास मला वाटतो आणि म्हणून पुढच्या राजकीय वाटचालीसाठी त्यांना माझ्या मनपूर्वक शुभेच्छा.
Bureau report, S B N Marathi, Miraj.